मित्रांनो, चार पाच वर्षांपासून आपल्या सर्वांच्या डोळ्यासमोर ज्यावेळी गुढीपाडव्याचा सण येतो त्याच्या चार पाच दिवसा अगोदरच आपल्या सर्वांनाच इंस्टाग्राम, फेसबुक, व्हॉट्सअप या सर्व काही वेबसाईटांवर एक माहिती हमखास बघायला दिसतेच. आता ती माहिती म्हणजे गुढीपाडवा हा सण आपल्या मराठी माणसांचा नसून मुघलांनी सुरू केलेला सण आहे असं काही लोक म्हणतात. ज्यावेळी अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वदला फाल्गुन अमावस्याच्या दिवशी औरंगजेबाने आपल्या छत्रपती संभाजी राजांची निर्घृण हत्या केली, त्याच्या दुसऱ्याच दिवशी औरंगजेबाने विजय मिळवला म्हणून आपल्या छत्रपती संभाजी महाराजांचं मस्तक आणि कवी कलशांचं मस्तक छाटून एका उंच काठीला लटकून त्यांची धिंड काढली आणि तिथपासूनच गुढीपाडवा हा सण आपल्या हिंदू धर्मामध्ये सुरू झाला. आता मित्रांनो, खरंच आपल्या छत्रपती संभाजी महाराजांची हत्या करून औरंगजेबाने विजय मिळवला आणि त्या विजयाचं प्रतीक म्हणून संभाजी महाराजांचं मुंडकं छाटून एका उंच काठीला लटकून गावोगावी धिंड काढली आणि याच औरंगजेबाच्या आनंदाचा प्रतीक म्हणून मुघलांनी गुढीपाडवा हा सण चालू केला. आता मित्रांनो, आपल्यापेक्षा वयस्कर पिढीला गुढीपाडव्याचा आणि छत्रपती संभाजी महाराजांचा संपूर्ण खरा इतिहास माहिती आहे, परंतु आपल्यासारख्या आत्ताच्या पिढीला आपल्या छत्रपती संभाजी महाराजांचा आणि गुढीपाडव्याच्या दिवशी झालेल्या हत्येचा बिलकुल थोडा पण फरक कळत नाही. कारण की आत्ताच्या पिढीला हीच गोष्ट दिसते की जो उंच काठीला उलटा तांब्या लटकवल्या गेलेला आहे ते आपल्या छत्रपती संभाजी महाराजांच्या मस्तकाचं प्रतीक आहे आणि मुघलांनी सुरू केलेला गुढीपाडवा हा सण आपण अजूनही साजरा करत आहोत. हीच गोष्ट आत्ताच्या पिढीला वाटते, कारण ही मुघलांनी रूढ केलेली परंपरा आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या हत्येचा संबंध खरा काय आहे हे जाणून घेण्याच्या पूर्वी आपल्या सर्वांनाच सर्वात पहिले गुढीपाडव्याचा संपूर्ण खरा इतिहास जाणून घ्यायला पाहिजे. गुढीपाडव्याचा इतिहास हजारो वर्षापूर्व जुना आहे. गुढीपाडवा हा सण नवीन वर्षाची सुरुवात आणि वसंत ऋतूचे आगमन या दोन्ही गोष्टींचे प्रतीक आहे. या सणाची सुरुवात अनेक कथा आणि परंपरासोबत जोडलेली जातात. त्यापैकी एक कथेनुसार प्रभू रामचंद्रांनी रावणावर विजय मिळवून श्रीराम अयोध्येकडे परतल्यानंतर त्यांच्या विजयाचे स्वागत करण्यासाठी लोकांनी गुढी उभारली असं काही लोक म्हणतात. आणि दुसऱ्या कथेनुसार सम्राट शालिवाहन यांनी हुनावर विजय मिळवून आपल्या राज्याची स्थापना केली आणि त्यावेळी शालिवाहन शक सुरू केला आणि याच दिवशी चैत्र शुद्ध प्रतिपदाचा दिवस होता, म्हणूनच हा दिवस गुढीपाडवा म्हणून साजरा केला जातो. आता ही गुढीपाडव्याची शालिवाहन काळापासून चालत आलेली परंपरा कशी सुरुवात झाली ते सांगतो. आपल्या महाराष्ट्रावर ज्यांनी सलग चारशे सत्तर वर्षे राज्य केलं ते म्हणजे सातवाहन घराणं यांनी. इसवी सन अठ्ठ्याहत्तर साली या सातवाहन घराण्यातला तेविसावा राजा गौतमीपुत्र सातकर्णी यांनी शक राजा नहपानाचा नाशिक जवळच्या गोवर्धन भागामध्ये पराभव केला. या युद्धामध्ये स्वतः शक राजा नहपानाचा मृत्यू झाला.
यावेळी पुन्हा दुसऱ्यांदा शकांचा पराभव होऊन सातवाहनांची सत्ता स्थापन झाली आणि याच विजयाचे प्रतीक म्हणून त्याच्या दुसऱ्याच दिवशी संपूर्ण महाराष्ट्रभर लोकांनी आपल्या दारासमोर विजयाचे प्रतीक म्हणून गुढ्या उभ्या केल्या. आणि त्याच दिवसापासून गौतमीपुत्र सातकर्णी याने एका नवीन कालगर्जनेची सुरुवात केली, ती म्हणजे शालिवाहन शक. आणि हे शक म्हणजे भारतीय कॅलेंडर आहे. ज्या दिवशी गौतमीपुत्र सातकर्णी याने शक राजा नहपानाचा पराभव केला त्या दिवशी पहिलं शक चालू झालं. हे शक म्हणजे भारतीय संस्कृतीचं पहिलं कॅलेंडर आहे आणि जे आपण आपल्या घरामध्ये बघतो ते दोन हजार पंचवीस वर्ष जुनं ग्रेगोरियन कॅलेंडर आहे. म्हणजेच गुढीपाडवा हा सण हिंदू दिनदर्शिकेनुसार चैत्र महिन्याच्या पहिल्याच दिवशी म्हणजे वसंत ऋतूच्या पहिल्याच दिवशी साजरा केला जातो. आपल्या दारात उभारलेली गुढी ही समृद्धीचे आणि विजयाचे प्रतीक मानल्या जाते. आपल्या दारात आपण जी गुढी उभी करतो म्हणजेच एक उंच काठी घेतो, त्या काठीला उलटा तांबे लटकवतो व पताके किंवा एखाद्या रंगीत कपड्याने किंवा साडीनी जी सजवतो ती सर्व काही परंपरा आपल्या भारताच्या कृषी संस्कृतीची परंपरा आहे. आणि राहिला प्रश्न आपल्या छत्रपती संभाजी महाराज आणि गुढीपाडव्याचा, खरं तर आपल्या छत्रपती संभाजी महाराज आणि गुढीपाडव्याचा काही संबंध येत नाही. ही गोष्ट आपल्या सर्वांना माहिती पाहिजे. मुघल बादशाह औरंगजेब आपल्या भारताचा शत्रू होता. तो कधीही आपल्या भारताच्या कॅलेंडरप्रमाणे वागतच नव्हता. ज्यावेळी मुघल बादशाह औरंगजेबाने आपल्या छत्रपती संभाजी महाराजांना फाल्गुन अमावस्येच्या दिवशी अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वदला ठार मारले, त्याच्या दुसऱ्याच दिवशी आपल्या हिंदू लोकांचा गुढीपाडवा हा सण होता. आणि औरंगजेबने आपल्या छत्रपती संभाजी महाराजांना गुढीपाडव्याच्या आदल्या दिवशीच का मारायचं ठरवलं ते सांगतो. खरं तर औरंगजेबाने आपल्या छत्रपती संभाजी महाराजांना गुढीपाडव्याच्या आदल्या दिवशीच मारायचं हे त्याच्या आठ नऊ दिवस अगोदरच ठरवलं होतं, कारण की औरंगजेबला ही गोष्ट नक्कीच माहिती होती. आपल्या मराठी लोकांचा गुढीपाडवा हा सण साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त आहे आणि हा गुढीपाडव्याचा सणच आपण हिंदू लोकांनी साजरा करू नये हा औरंगजेबाचा हेतू होता. त्यामुळे औरंगजेबाने आपल्या छत्रपती संभाजी महाराजांना एवढे चाळीस दिवस तडपून तडपून ठेवले आणि गुढीपाडव्याच्या आदल्या दिवशीच आपल्या छत्रपती संभाजी महाराजांचं मुंडकं छाटून औरंगाबाद म्हणजे आजच्या छत्रपती संभाजीनगरपासून ते बुऱ्हाणपूरपर्यंत एका उंच काठीला लटकून त्यांची धिंड काढली. आणि हे सर्व करण्याचं कारण औरंगजेबाचं एकच होतं की हिंदू लोकांनी गुढीपाडवा हा सण साजराच करायला पाहिजे नाही.